हाय गाईज, काय चाललंय काय नाही तुमचं? चाललंय बघा माझं नवऱ्याचा डबा बांधणं. नवऱ्याचा डबा द्यायला लागतो ना दररोज. ते जातात सकाळी सकाळी उपाशीच, नंतर मग डबा घ्यायला येते ते. दोन भाकरी त्यांना ज्वारीचीच भाकर चालते बरं का, गव्हाचं एलर्जी आहे त्यांना, जेवायची भाकर खायची, त्यांच्या पोटात दुखते चपाती खाल्यावर. तर मला नवऱ्याने एक गोष्ट सांगायची होती. तर नवरा, माझा नवरा, त्यांची कहाणी आपण तुम्ही ना, नवरा बायकोचं भांडणं का लागतं, कशामुळे लागतं तुम्हाला माहीत नाही. माझ्या आयुष्यात जे घडलं ते तुम्हाला सांगते. नवरा बायकोचं भांडणं कसं टिकवायचं? नवऱ्याने भांडलं तर बायकोने गप बसायचं आणि बायकोने जर भांडलं तर नवऱ्याने गप बसायचं. बटाट्याची भाजी केली आणि भाकरी आणि मला सांगते याच्यातच ठेवते मी आता. नवऱ्याची सांगेल तेवढी कहाणी कमी आहे माझ्या, पण आता इलाज नाही बघा. सांगते कधीतरी येतं माणसाच्या तोंडात नाही का. शेंगदाण्याची चटणी, चटणी भाकर लय आवडते बरं का त्यांना, सगळ्या भाज्यापेक्षा लय आवडतीचा पदार्थ त्यांना. बस झालं, मूळव्याधाचा त्रास आहे त्यांना आधीच, थोडीच देते. तर हे झालं त्यांचं जेवणाचा डब्बा. एक बिनतेलाची चपाती देते त्यांना. त्यांना चपाती नाहीच आवडते म्हणून थोडीच देते आता मी. अजून माझा नाश्ता नाही झाला, काय नाही, माझा पण नाश्ता करायचा आहे. तुम्हाला सांगते, मला सांगायचं राहिलं, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. तर नवरा बायकोचं भांडणं होतात त्याला मेन कारण काय आहे ते तुम्हाला सांगते. मेन कारण म्हणजे नवरा संशयखोर असला की त्या घरात नक्कीच भांडणं होतात. तर भांडणं कशी मिटवायचे तुम्हाला सांगते.
दिसतच नाही चेहरा माझा, ते लांब थांबते मी. तर तुम्हाला सांगते, नवऱ्याने शक बायकोवर नाही घ्यायला पाहिजे, बायकोनं पण नवऱ्या पण चांगलं प्रेमाने वागलं पाहिजे, विश्वासानं राहिलं पाहिजे. पण नवऱ्यानं जर विश्वासघात केला नाही, बायकोनं वागली काय नाही केलं तरी संशय खात राहिलं तर ती बाई बिघडती. तिला खरंच वाटतं की बाबा नवरा ना करून आपल्याला काहीतरी असं बोलत राहते, म्हणून बायकोला चीड येते, म्हणून ती वाईट मार्गाला जाण्यापासून रोखत नाही. म्हणून सांगते तुम्हाला बहीण भावांनो, कुणी जी असेल ती इष्टा फॅमिली, तुम्हाला सांगते की चुकूनही बायकोवर संशय घेऊ नका. जे माझ्या आयुष्यात घडलं आहे ते तुम्हाला सांगते, चुकूनही बायकोला आयुष्यात संशय घेऊ नका. मेन दुसरी गोष्ट, दारू कधी पिऊ नका. बायकोचं मन दुखावेल असं काही करू नका. बायकोने जे सांगितले ते करत राहा तुम्ही. बायको सांगते काय वाईटासाठी सांगत नाही. चार गोष्टी जरी तिच्या फेल गेल्या तरी एक तरी खरी सांगतेच की. आणि माझ्या तर सांगते मी 100% सांगते, मी खोटं नवऱ्या की कधीच बोलत नाही. तर नवऱ्याने शक घेणं चुकीचं आहे, दारू पिणं चुकीचं आहे, बाहेरचा नाद नवऱ्याचा ते चुकीचं आहे. मग बायकोला सण नाही झालं तर मग बाई पाऊल टाकणार ना वेडाकडा, नाही का? तर म्हणून सांगते तुम्हाला, नवरा बायकोचं मेन कारण हीच आहे की बायकोच्या विरोधात नवऱ्याने नाही जावं, नवऱ्याच्या विरोधात बायकोने नाही जावं. संपला विषय, मिटला. दोघाचा संसार का नाही सुखाचा होणार सांगा तुम्ही. आणि मग जे झालं ते झालं, सगळं होऊन गेल्यावर परत अजून एकत्र येणं म्हणजे ही किती आहे सांगा तुम्ही. सगळं होऊन ताटातूट होऊन परत एकत्र येण्याची मग काय त्याला अर्थ आहे का सांगा. पण मजबुरीमुळं राहतो, लहान मोठे मुलं मोठे झाले, सगळं झालं म्हणून. पण असं कुणी बी झालं तर संसाराचा इस्कोबा नाही करायला पाहिजे. म्हणून सांगते की नवरा बायकोनी गोडी आनंदाने गुलबाईने राहावं, एकमेकावर संशय नाही घ्यावं. ते बायकोने पण नवऱ्याचं ऐकलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं होतं की आयुष्यात जे माझ्या घडलं आहे ते तुमच्या होऊ देऊ नका. तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, बायकोवर विश्वास ठेवा. विश्वासानं जग दुनिया जिंकता येते, पण विरोधानं नाही. म्हणून सांगते तुम्हाला की तुम्ही प्लीज प्लीज तीन सवयी करू नका. एक तर बाहेरचा नाद करू नका, दुसरा नाद दारू पिऊ नका, तिसरा नाद बायकोवर संशय घेऊ नका. आणि बायकोने बी नवऱ्यावर संशय नाही घेऊ. मी नवऱ्यावर संशय अजिबात घेत नाही, म्हणून तो काहीच वागत नाही. वागला पण डायरेक्ट बायकोच केली त्याने, दुसरी बायकोच केली. मी असताना, तीन मुलं असताना त्याने बायको केली, संसाराचा इस्कोपा वाटोळ झालं.
अजून बऱ्याच तुम्हाला सांगण्यासारख्या गोष्टी आहेत तिथे, पण आता एके व्हिडिओमध्ये एवढं कापी आहे सांगायला. पण माझं काय घरानं <laughs> एवढं लांबलचक काय करायला कोणी काम नाही. उद्याच्या भागात अर्ध सांगते मी. तर बाय यूट्यूब फॅमिली, हॅपी राहा, आनंदी राहा, सुखाने राहा. तर नाश्त्याचा टाईम झाला, चला मग आता आपण नाश्ता करूया मस्तपैकी. चहा, तेलाची गरम गरम चपाती, तेलाची चपाती केल्यात मी. चपाती, चहा. चहा काय दुधाचा नाही बरं का, मला दुधापासून ॲलर्जी आहे. मी 2 चपात्या घेतल्यात. आणि चहा चहा केला डिकॉक्शन बरं का, काळा चहा आहे. आणि बटाट्याची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. तर माझं सगळं काम उरकले, तर आता मी नाश्ता करायला बसते. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. चहा गरम केला आहे. येत आहे ना मग चहा प्यायला? बाय. चला सगळ्यांनी. तर आता मला कॅमेरा धरायची ही नाही, तर मी ठेवते. बाय. चला मग या नाश्ता करायला. बटाट्याची भाजी पण घेतली, दाखवते ना तुम्हाला कशी झाली, खाऊन पण दाखवते. मी खाल्लं नाही काय नाही. आता माझ्या नाती येते शाळेतून. तर चला मग बाय बाय सगळ्यांना. हॅपी, आनंदी राहा, सुखाने राहा. मी जेवत आहे आता, मला भूक लागली खरं म्हणतर. मिठी मिठी चाय. बाय.